नमस्कार, आपण दहा मराठी वाक्प्रचार त्यांचा अर्थ व वाक्यात उपयोग पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. वाक्प्रचार अर्थ वाक्य. बक्षीस देणे, इनाम देणे. स्पर्धेत जिंकलेल्या मुलांना पाहुण्यांनी बक्षीस दिले. हौस असणे, आवड असणे. रोज अंगणात सुंदर रांगोळी काढण्याची ताईला खूप हौस होती. कान देणे, लक्षपूर्वक ऐकणे. सरांनी सांगितलेली कथा मुलांनी लक्षपूर्वक ऐकली. मान देणे, आदर करणे. लहान मुलांनी मोठ्या माणसांना नेहमी मान दिला पाहिजे. घाम जिरवणे, कष्ट करणे. शेतकरी शेतात घाम जिरवतो. ऊत येणे, अतिरेक होणे. दररोज गावातल्या बागेत उनाड मुलांचा ऊत येतो. कबूल करणे, मान्य करणे. आपली चूक कबूल करून ताईने माघार घेतली. अभिवादन करणे, नमस्कार करणे. सुषमाने आईबाबांना अभिवादन केले. उत्तेजन देणे, प्रोत्साहन देणे. वैष्णवीची फुटबॉलमधील आवड पाहून बाबांनी तिला उत्तेजन दिले. नाव मिळवणे, कीर्ती मिळवणे. सुधीरने अतिशय कष्ट करून नाव मिळवले.